आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पळशी झाशी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांना घरपट्टी, पाणीपट्टी होणार माफ. जिल्हा परिषद पटसंख्या वाढवण्यासाठी पळशी झाशी येथील सरपंचाचा पुढाकार. संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथील जिल्हा परिषद शाळेत 23 जून रोजी शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम पार पडला. यावेळी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढावी यासाठी सरपंच प्रियंका राहुल मिटांगे यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबाची चालू वर्षाची घरपट्टी व पाणीपट्टी माफ करण्याचा निर्णय घेतला. जिल्हा परिषद शाळेत ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची एक वर्षाची घरपट्टी व पाणीपट्टी माफ करण्याचा निर्णय नुकताच जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन बुलढाण्यातील संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथील सरपंच प्रियंका मिटांगे यांनी शाळेला पहिल्या दिवशी घेतला. दिनांक 23 जून रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढावी यासाठी सरपंच प्रियंका राहुल मेटांगे यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबातील चालू वर्षाची घरपट्टी व पाणीपट्टी माफ करण्याचा पुढाकार घेतला. यापूर्वीही सरपंच प्रियंका राहुल मेटांगे यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध उपक्रमांमध्ये सहभाग घेऊन शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये संग्रामपूर तालुक्यात शाळेचा पहिला अव्वल क्रमांक मिळवून देण्यात मोलाचा सहभाग केला होता. पळशी झाशी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये पटसंख्या वाढवण्यासाठी या नवीन शैक्षणिक वर्षात ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला किंवा घेतील त्यांच्या पालकांना ग्रामपंचायतकडून घेतला जाणारा एक वर्षाची पाणी आणि घरपट्टी कर माफ करण्यात येणार असल्याचे सरपंच प्रियंका राहुल मेटांगे यांनी जाहीर केले आहे. यामुळे शाळा सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. तसेच आपल्या पाल्याने जास्तीत जास्त ॲडमिशन जिल्हा परिषद शाळेमध्ये करावी असे आवाहन सरपंच सौ प्रियंका राहुल मिटांगे यांनी केली. शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी ग्रामपंचायतने घेतलेल्या निर्णयाचे संग्रामपूर तालुक्यात सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.